नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज काय आहे भावानं बहिण, सकाळी पाऊस चालू होता, ST बी हुकली होती पिलूची, त्याच्यामुळं आज गाडीवरच लावलं. पिलू तिकडे घे, सावलीला लावू गाडी तिकडे, तो त्या तिकडे लावू सावलीला. हा उन्हात नऊ गाडी. येऊ दे हळूहळू. हा घे पुढं थोडी. हा बस झाली बस.
आज आले बाबा लवकर.
झालं का पेपर? कसं सोपं गेला का कसं?
सोपं गेलं. ती काय ती ही नव्हतं अग मम्मी, घटक चाचणीच नव्हतं. सराव.
अयो सुमनबाई, बांधली का शिळी?
हा?
बांधली शिळी?
शिळी बांधली, भाकर खाल्ली.
आणि चेहऱ्यावर लक्ष राहू द्या.
आमच्या आमच्या शेळ्याचं नाही टेन्शन घेऊ.
नाही कोण ना?
तुम्हाला माहित आहे का मी शेळ्या कधी सोडित आहे का?
नाही नाही, तुम्ही तुमच्या बाजूनच आहेत.
मग बोल.
केलीच नसेल ना अजून.
कोरडी केली थोडी आणि हाट्यावर शिजवून ठेवली संध्याकाळी.
सगळं निसटलं का काही?
हा?
सगळं निसटलं का काही?
तसं दिसतंय, कापूस पण खाली आलेला आहे.
जाऊ दे आता, कसं आहे भावानं म्हणून जायचं दवाखान्यात.
कधी
जायचं आता, टाईम आहे अजून.
यायचं जाऊन पट्टी बदलून यायची ते.
अरे पाऊस चालला होता दादाची आई, पावसामुळं काय म्हणलं घराच्या बाहेर नको निघायला म्हणलं असं, त्याच्यामुळं ती टाइम झालाय ना, नाही तर जायचं होतं.
मग आमचं काम कशाने राहिलं, त्यानेच राहिलं.
पावसामुळं तुम्ही बी घरीत ना आज?
ते काय म्हणलं, म्हणलं देवकुळे पाऊस येतोय आणि लयच पाऊस आला तर कसं काय करायचं चिखलात.
मग काय
म्हणलं आजच्या दिवस राहू दे. आणि देवकुळ्या गेल्यावर देवकुळ्याला सांगितलं ये कामाला, मग काहीच उरकलं नव्हतं. मग म्हणलं जाऊ दे म्हणलं आजच्या दिवस, नाही तर मग शिळी मी आम्ही तिकडंच नेत होतो.
ते बोकड्यासाठी आणि शिर्डीसाठी आपण लय जपत होतो. तुम्ही खाल्ल्या का नाही भाकरी अजून?
भाकर म्या खाल्ली बुवा थोडी, गोळ्या खायच्या होत्या त्याच्यामुळे खाल्ली मी. बरं चला भावानं बहिण, आज आहे ना दाजी लय खुश आहे. काय बायकोला आवडा ना भावानं बहिण, ही पार इद्रुकवाणी दिसायला लागलं म्हणून बांधूच नका, डोक्याला बांधूच नका आणि डोक्याला बांधूच नका.
नाही का बांधू तर ते माशी हे बसायचं भेव वाटत.
हा ना, मग ती काय होतं हे असं जरा.
आणि ते खुल्लं दुःख ठेवलं तरी सुखात, पण ती माशी बसली नाही पाहिजे. आणि मच्छर तर लय ते हे चाचणं.
हा.
चाचणाने तर नको नको केलंय.
तर भावा बहिणीला सांगायचं दाजी आज लय खुश आहे. कशामुळे आज दाजी खुश आहे ते तर तुम्हाला सांगणारच आहे. आता कसं आहे, जरा बरं वाटतंय दाजीला, म्हणजे पहिल्यापेक्षा बरं वाटतंय जरा. दाजीचं कसं आहे, टाकं बी जरा सुकल्यात. ठीक आहे, आज जायचं टाकं काढायला जायचं. त्या दिवशी डॉक्टरने सांगितलं होतं की तुमचं आज टाकं काढू. आता टाकं काढताना काय दाजीला तकलीफ होती का काय हे नाही मला सांगता यायचं. आता आपण पहिल्याच वेळेस टाकं काढतो. पण आज म्हणजे दाजी खुश झालाय म्हणजे कशामुळे माहिती आहे का बाबा बहिणींनो, आज बायको घेऊन जाणार आहे दाजीला दवाखान्यात, म्हणून दाजी खुश आहे. झाली तकलीफ मला मागच्या वेळेस, एकटाच गेलो तुम्ही बघितलं. पण ह्या वेळेस काय झालं, काय बायकोच्या डोक्यात उजेड पडला काय माहिती नाही. मी येते म्हणले तुमच्याबरोबर चला, म्हणून बरं झालं म्हणलं मग, आहे का नाही?
नाही, एक माणूस संगच पाहिजे ना.
आता संग पाहिजे, पण आता काय करते सुमनबाई? हो काय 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 वेळेस बायकोला काय येडा येतो काय सांगता येत नाही अचानकच.
ते येड्याला बी दूर करावं लागतं.
आता मला भाऊ बहीण म्हणते दाजी तुमचं चुकतंय, तुम्हीच लय बायकोवर भांडत असता. आता कोणाच्या घरी भांडण नाही होत, सगळ्याच्या घरी भांडण होतंय.
सगळ्यांच्या घरी चुलीच्या माती आहेत.
चुलीच्या माती नाही, मातीच्या चुली म्हण.
जा सुमनबाई तिकडे ती हाका मारते, उगं भांडण लागायचं आमचं, तू मायावर तू बोलत उभा राहायचं, कशाला काय बोलू बाबा माझं मी
ते काय भांडा ती.
काय म्हणायचे भावा, बोलता बोलताच भांडण लागायचं, त्याच्यामुळं आहे ना.
आलं वय काहीतरी घेऊन. तुमचं नाही आलं वय ती पैसे का परत परत फिला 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 कशाला लागते आणि काय होत्या? अगं जरा आईच्या भल्यात सारखं काहीतरी वागत जा.
आणि परत मग नसल्यावर मम्मी आम्हाला दे 20 रुपये, दे 50 रुपये, दे 100 रुपये. मम्मीने साल धरायचं कुठं तरी द्यायचं तुम्हाला.
बघा, येतोय का आवाज? मग काय माहिती आहे का भावानं बहिण, पण जरा दाजी बरं जरा बायको व्यवस्थित राहिली, वागली, जरा दाजीच्या पुढं पुढं केलं तर काय फरक पडून बरं? हा हो, मला ही म्हणायचं आहे बा नेमकं कशाला काय दाजी कशाला काय म्हणीन, मला ही बोलायचं आहे मला सगळ्यांना. दाजी इनाकारण दाजीला काय पिसाळ कुत्रं चावलंय का इनाकारण बायकोला काय बोलायला म्हणायला काय तिला हाणायला? हा
जा तुझ्या बापाला घेऊन जेवायला.
आपल्याला काय पिसाळ कुत्रं चावलंय का इनाकारण काय म्हणायला? हम्म?
कशाच नाही काय खाल्लंय त्यांनी.
पण काय आहे आता भावानं बहिणं कसं आहे माहिती का, मला सगळेच म्हणतात बायकोच्या पुढं पुढं कर, कामाला जा, कामाचे पैसे आण, तिच्या हातात दे, सगळं तू हँडल कर, तिने कवर सगळं हँडल करायचं, तिच्या डोक्याला थोडा ताप आहे का?
थोडे.
सगळं पटतंय मला, सगळ्या गोष्टी गोष्टी पटत्यात. पण आता प्रत्येकाला वाटतंय की दाजी काहीच काम करीत नाही, काळ्याचं काम करीत नाही, एक रुपया कमवत नाही, हीच प्रत्येक जणाचं म्हणणं आहे. पण होतं काय माहिती का, आता माझ्या जीवनात मी किती कष्ट केलंय, काय केलंय, काय नाही केलं, ही माझ्या जीवाला माहिती. मला जर एखादं बोललं तर मग मला येतो राग, कारण आपण तेवढं केलेलं आहे म्हणून राग येतोय. निवळ असा घरी बसून नाही मी आता चला ही जरा झालंय दाजीचं म्हणून जरा घरी आहे मी, नाहीतर काय कारण येतं बसायचं. दाजी आता बसला असता घरी कुठंतरी कामाला उद्योगाला काहीतरी धंद्याला असताच ना. हम्म? पण कसं आहे आता भावानं बहीण, मला माझ्या कमेंटला जी मला कमेंट करतात वाईट वाईट, त्यांना मी त्यांच्या भाषेतच उत्तर देणार, ही त्यांनी देणार ठेवायचं. आता जरी मला व्हिडिओला कमेंट आलं ना तर मी त्यांच्या भाषेतच त्यांना उत्तर देणार. खरं सांगायची परिस्थिती हे त्यांनी देणार ठेवून दाजीला कमेंट करायची की बाबा आपल्याला ह्यो माणूस आपल्याला त्याच भाषेत उत्तर देणार. मग आपण कमेंट कशी करायची, चांगली करायची का वाईट करायची का कोणत्या पद्धतीने करायची, ही मी त्या माणसाला प्रति उत्तर देणार. हा, परत नाही म्हणायचं की दाजी आम्हाला लय बोलला आणि लय अमकं झालं आणि लय फलणं झालं. काय होतं माहिती आहे का, दाजीचं तुम्हाला बोलणं दिसतंय, पुढचा माणूस दाजीला काय खालीपणा करतोय, काय कोणत्या लेवलला बोलतोय, काय बोलतोय ही नाही दिसत तुम्हाला. हम्म? फक्त दाजीचंच बोलणं तुम्हाला दिसतंय. त्यांनी आपल्याला किती खालीपणा दाखवला, हसत्यात पार, मग आमची पार इज्जत आबरू काढत्यात, हा खालच्या थराला जाऊन बोलत्यात.
मग आपण नाही काय बोलायचं, मग त्यांच्या म्हणण्यानुसार चालायचं, मग हसत्यात. पण ज्या वेळेस कसं होतं, आपण बोलू ना त्या माणसाला त्यावेळेस ते कळतं मग त्याला, आयला आपण एवढं आपण बोललो तर मग आपल्याला ते बोलणारच ना. मग कसं आहे दाजीचं डोकं कसं आहे माहिती का, जशाच तशी ही दाजीची वागणूक आहे पहिल्यापासून. जर माणूस पुढचा आरा म्हणला तर आपण कार म्हणणार, ही दाजीचं पहिल्यापासून दी. आणि आपण हे असंच वागत आलेलो आहेत, आपण सहन करतो असं नाही, पण एकदा दाजीचं ही आळी फिरली ना, ही तर आळी फिरल्या मी बायकोचा विचार नाही करीत. मग ही कोण आहेत माझा, मला कोण बोलणार आहे, मी त्यांचा नाही विचार करणार. मग खरं सांगायची परिस्थिती. हा, ती बी आपण बोलणार, बोलणार म्हणजे आपल्या ह्याच्यात बोलणार आपण. हा, आपल्याला जर कुणी जर काय बोललं तर त्या पद्धतीने त्याला प्रत्युत्तर देणार. एखादा जर पुढून आपल्याला शिवी जर गाळ केली तर आपण शिवीगाळच करणार. त्यांनी जर पुढून जर व्यवस्थित काय जर उमरीत उमरीत बोलला तर आपण उमरीत उमरीतच बोलणार. आपल्याला एखादा जर चांगला बोलला तर आपण चांगलंच बोलणार. हा, जर आपल्याला दाजीचं लईच जर गुणगान गायला लागला, सगळं काय करायचं, आपण पार त्यासाठी काय बी करणार. ही दाजीचं पहिल्यापासून तत्व आहे. हा, पण चला जाऊ द्या. कसं आहे भावांनो बहिणींनो, आता ही काय 17-18 वर्षे बायको बरोबर परपंच केला, बायकोला दाजीचा काय स्वभाव अजून कळला नाही कसा आणि काय, पण तिने माझ्याबरोबर व्यवस्थित राहायला पाहिजे भावांनो बहिणींनो. मला कसं आहे शंका येते की बाबा नेमकं मी सगळं काय एवढं व्यवस्थित वागून बायको माझ्याबरोबर, अहो काय काय वेळेस असं होतंय भावांनो बहिणींनो की बायको मी समोर जरी नजर पडलो ना बायकोच्या, की डोळंच वाठारते राव मायावर, नुसती अशी डोळंच वाठारून तिला असं वाटतं की ह्याचं काय करून काय नाही, असंच करते काय काय वेळेस. आणि काय काय वेळेस लय माया येते राव भावांनो बहिणींनो, काय सांगायचं मला. हा, पार दाजीच्या हातावून तोंडावून हात फिरवणार, जेवाय देणार, सगळं काय करणार. मग काय मला कळत नाही भावांनो बहिणींनो, ही काय बायकोच्या अंगात काय भूतपीत शिरलं एखादं का कुठं काय झालंय का काय दाजीला, हीच दाजीला चिंता पडते काय भावांनो बहिणींनो. काय बा गडीत अशी वागती, गडीत तशी वागती, गडीत अशी वागती, गडीत तशी वागती. दाजीचं डोकं हँग झालं भावांनो बहिणींनो. हा, मग विचार पडतो मला कधी मध्ये की आपण हो का काय आहे माहिती का दाजी, जास्त करून आपण हे असलं भूताक येत आहोत तसलं काय दाजी विश्वास ठेवीत नाही. अहो पण त्याचं काय सांगावं भावांनो बहिणींनो, सांगता येत नाही त्याचं काय. काय हे बायकोला जर एखाद्या भूतानी फितानी काय जर घेरलं असलं डोक्यात फिक्यात हा अंगात, तू उगं दाजीला येड्यावानी. अहो दाजीचा परपंचच नीट चाला नाही, सारखं सारखं भांडण, सारखं किचकिच, सारखी किरकिर, काय सांगायची भावांनो, दाजी फार वैतागून गेलाय, नको नको झालं दाजीला. असा विचार आलाय बुवा, कसं आहे, चांगला मोठा देवरुषी पाहिजे भावांनो.
चांगलं खारिस्ती तसलं म्हणतात ना, लय झ्याल जर असलं ना भूतख्यात अंगात घुसलेलं असलं ना तरी लवकर निघत नाही. ती लय त्रास करतं परपंचात, संसारात. मग आपल्याला तर मला काय म्हणायचे, आता भाऊ बहीण तर दाजीचा व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळं जर भावानं बहिण तुमच्या निदर्शनात कोण जर असा जर खरे मी म्हणतो खरंच असा भूत जर काढणारा असला म्हणजे झ्याल दाजीचा परपंच कसा आहे भावानं बहीण सुलकीतच रांकेला लागला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे भाऊ, भांडण तांडण झालंच नाही पाहिजे घरात. तुम्हाला माहिती आहे का भावानं बहिणी, आपल्या पोर्चमध्ये आहे ना ती पाळणा बांधासाठी दोन हुकं काढलेली आहेत. अहो लय वेळा मी बायकोला म्हणलं, अहो इथं आपण आपण आहे ना इथं पाळणा टाकू. हे काय करायची पाळण्याचं, हा आणि कोणत्याच बोख्यात बसायचं, हा आणि कोणासाठी पाळणा हलवाय? मी मी काय ईडी दिसली काय तुम्हाला इथं पाळणा टाकायला आणि तुम्हाला जोख्यात बसवायला इथं असं याच्यात पाळणा हलवायला? नुसते अशी हुंबरी तुंबरीच भावानं बहिणी, काय सांगू तुम्हाला, काय करू, लय डोक्या अहो भिवून पळतो मी लांब बायकोला. हा असला डोक्यात राग आणि तीन असतोय तिच्या. पण काय करता भावानं बहीण, आपलं कसं आहे सहन करायचं. दाजी इथपर्यंत सहन करीत आलाय, पण आता काय म्हणलं कसं आहे, जे भाऊ बहीण आपले व्हिडिओ बघतात खरंच भावानं बहीण कुठं जर असला ना ही म्हणजे असा झ्याल म्हणजे असं काढणार अंगातलं म्हणजे भूत हे चेंड गोट लय मी असं ऐकून आहे बरं का, खरं सांगायची परिस्थिती. जर ऐकणारा जर असला ना म्हणजे असं काढणारा जर असला ना तर आपल्याला सांगा, आपण आहे ना तिथं नेऊ. लय वैताग झालाय भावानं बहिणो, लय डोक्याला ताप चाललाय दाजीला. मला असं वाटतंय की हाय ना ते असं मोठ्या रिंगणात तिला उभी केली पाहिजे तिथं. हा नुसतं मोठं रिंगण तसलं आखी त्यात, आणि त्या रिंगणात उभी केली पाहिजे आणि तो हाय ना त्यांनी काढलं पाहिजे. हा माझ्या डोक्यात हाय हिला रिंगणातच उभा करायची भावानं बहिणी, रिंगणात नाही वय ती काढ देत ते तसलं सगळी करतात असे रिंगणात गोल असा आखी देत आणि त्यात उभा करतात. हालाय सगळी येत नाही भावानं बहिण तिथं एकदा उभा केल्यावर त्याच्यात. हा फरकच पडला पाहिजे. तर आपल्याला दाजीला सांगा भावानं बहिण, म्हणजे समजा असलं तर सांगा बरं का. मी अवश्य म्हणजे काय मग दाजी करणार, पण ते तिथं घेऊन जाणारच भावानं बहिण. परपंच दाजीला वाचवायचं आहे भावानं बहिण, काय इथं हा अहो, गडीत असं गडीत तसं. आता हो का, आता दाजीला आता कसं आहे घेऊन जाणार आहे दवाखान्यात. मी म्हणतो आजच्या दिवस गोड राहीन किंवा व्यवस्थित सगळं पार पडेल. उद्या एखाद्या वेळेस भावानं पण सांगता येत नाही दाजी फिरली फिरली म्हणजे. हा बरं जाऊ द्या, कसं आहे भावानं बहिण निघालोय आता मी तालुक्याला. आता काय या विषयी जाऊ द्या मोर खट आता. चला मग बाय बाय सगळ्यांना.